तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादितमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची आणि सुवर्ण संधी आहे की जे उमेदवार विद्युत सहाय्यक म्हणून काम करण्याची इच्छा असेल किंवा ते जॉबच्या या शोधात असतील तर त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची जाहिरात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की ज्यामध्ये मर्यादित कक्षेमध्ये येणाऱ्या सर्व विद्युत सहाय्यक पदासाठी वेतन गट 4मधील जे विभागीय स्तरीय सेवा ज्येष्ठतेतील पदे आहेत हे सर्व भरतीद्वारे 3 वर्षाच्या कंत्राटी कालावधीसाठी त्यांच्याकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही याच्यामध्ये पाहू शकताय, विद्युत सहाय्यक या पदाचा 3 वर्षाचा कंत्राटी कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमांना अधीन राहून सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या नियमित पदावर सामावून घेण्यात येईल. आता हे जे वाक्य आहे ते वाक्यच तुम्हाला एक समाधान देऊन जाणार आहे. त्यामुळे ही जी पोस्ट आहे ही पोस्ट 3 वर्षासाठी कंत्राटी असेल आणि 3 वर्षानंतर तुम्ही ऑन रोल म्हणजेच तुम्ही परमनंट होणार आहात. म्हणजेच ज्यांना महावितरणमध्ये काम करायचं आहे किंवा आत्तापर्यंत जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम करत आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची जाहिरात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये पदं किती आहेत पाहूयात, तर एकूण पदे 5347 इतकी पाहायला मिळतात आणि त्यांपैकी अनुसूचित जातीसाठी 673, अनुसूचित जमातीसाठी 491, तसेच विमुक्त जातीसाठी 150, भज 145, भज क 96 196, भज ड 108, विमाप्र 108, इतर मागास 895, आर्थिकदृष्ट्या दुर्बल 500 आणि खुला गट 2081 इतकी पदं आपल्याला पाहायला मिळतात. तसेच जे कॅटेगरीमधले आहेत त्यांनी खाली जे वर्गनिहाय जे आहे ते चेक करून घ्यायचं आहे, कारण तुम्ही जर अनुसूचित जातीमधील असाल आणि तुम्ही सर्वसाधारण असाल तर तुम्हाला 673 जागा नसून 222 जागा असणार आहेत. अशा प्रकारे सर्व जे वितरण आहे किंवा आरक्षणाचं जे सामायिक रिक्त पदांचं विवरणपत्र आहे हे तुम्ही एकदा योग्य प्रकारे चेक करा आणि त्याच्यानंतरच जे ओपन कॅटेगरीमधले आहेत त्यांनी ओपन किंवा EWS या कॅटेगरीमधून अर्ज भरा. चल पुढे आपण पाहूयात त्याचं नक्की शैक्षणिक अर्हता काय. आता ही शैक्षणिक अर्हता आपल्याला पाहायला मिळते आणि या शैक्षणिक अर्हतेमध्ये तुम्हाला महत्त्वाची गोष्ट जी पाहायला मिळेल, उच्च शिक्षण मंडळाचे 10+2 आणि किंवा तत्सम परीक्षा म्हणजे 12वी. आता जो ITI आहे तो 10वीनंतर देखील करता येतो, परंतु या ठिकाणी 12वी आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याचप्रमाणे जे तुमचे ITI आहे इलेक्ट्रिकल सेक्टरसाठी जो ITI आहे वीज तंत्री किंवा तारतंत्री, तसेच 2 वर्षाचा पदविका हे तुम्हाला आवश्यक असणार आहे, म्हणजेच 12वी प्लस ITI असं तुम्ही म्हणू शकता. तसेच यामध्ये जी वयोमर्यादा आहे, आता या वयोमर्यादामध्ये जे ओपन कॅटेगरीचे जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी हे अवघड होऊ शकतं, कारण 18 ते 27 वर्ष आहे. आता बऱ्याचशा जे आत्ता कॉन्ट्रॅक्च्युअल वायरमन्स आहेत त्यांचं जे कमाल वय आहे ते 27च्या प्लस झालेलं आहे. आता त्यांच्यासाठी एक उपाय आहे की जो म्हणजे EWS. तुम्ही EWS कॅटेगरीमधून जर अर्ज करत असाल तर 27 आणि 5 33 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकताय जे ओपन कॅटेगरी आहेत. त्याचप्रमाणे मागासवर्गीयांना देखील 5 वर्षांचं वयाची शिथिलता असेल, म्हणजे ते देखील 33पर्यंत करतील. दिव्यांग उमेदवारांसाठी 45 आणि माजी सैनिकांसाठी 45 अशा प्रकारे वयोमर्यादाची अट आहे. तसेच मानधन काय आहे ते देखील पाहूयात. तर मानधनसाठी प्रथम वर्ष 15, 16, 17 असं 3 वर्षाचं मानधन तुम्हाला असणार आहे. तसेच जे तुम्हाला भविष्य निर्वाह निधी, आयकर, व्यवसाय कर हे जे आहे ते तुमचं कट होऊन जातच राहणार आहे. आणि हे पूर्ण झाल्यानंतर 3 वर्षानंतर जे बेसिक पे आहे 25,880 एवढं तुम्हाला मानधन त्याच्यानंतर मिळेल. तर यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी हे तुम्हाला जानेवारीमध्ये त्याची जी लिंक आहे, वेबसाईट आहे ती ओपन होईल. आणि जी ऑनलाईन क्षमता चाचणी आहे, कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम असेल की जी फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. तर यामध्ये सर्वांना जे आरक्षण आहे, ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये काही बदल झाल्यास किंवा काही तरतुदी झाल्यास ते यांच्या वेबसाईटवरती कळवण्यात येईल. त्यानंतर महिलांना 2001च्या तरतुदीनुसार 30% आरक्षण आहे नोकरींमध्ये. जे भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना 5% आणि 2% एवढं समांतर आरक्षण आहे. त्यानंतर शिकाऊ उमेदवारांचे समांतर आरक्षण याच्यामध्ये 10% आहे आणि गुणवत्ताधारक जे खेळाडू आहेत खेळाडूंसाठी 5% आरक्षण आहे. दिव्यांगांसाठी आपल्याला पाहायला मिळतं या ठिकाणी जे आरक्षण आहे ते सुद्धा आहे या ठिकाणी. तर यामध्ये विद्युत सहाय्यक या पदावरती तुमची नियुक्ती 3 वर्षानंतर होईल. यामध्ये जी ऑनलाईन परीक्षा आहे, ऑनलाईन परीक्षेसाठी तुम्हाला नक्की कसं स्वरूप असणार आहे ते देखील पाहूयात. एकूण तुम्हाला 150 गुणांचे पेपर असणार आहे की ज्याच्यामध्ये 130 प्रश्न आहेत आणि याच्यासाठी 120 मिनटं म्हणजेच 2 तास 130 प्रश्न, 150 गुण. आणि एक चांगली सुवर्णसंधी आहे मित्रांनो की जे आत्तापर्यंत महावितरणमध्ये नोकरी परमनंट होण्यासाठी जे कॉन्ट्रॅक्च्युअल जे आत्तापर्यंत तुम्ही एवढ्या आंदोलन केली, परंतु ही एक संधी आहे की तुम्हाला नक्कीच महावितरणमध्ये तुम्ही परमनंट होऊ शकता. आता एवढी संख्या आहे, त्याच्यामुळे ऑनलाईन परीक्षा घेणं गरजेचंच आहे. तुम्हाला डायरेक्ट असं घेता येणार नाही. त्यासाठी बघूयात काय असणार आहे ऑनलाईन परीक्षेमध्ये. प्रोफेशनल नॉलेज, तांत्रिक व्यवसायातील विषयाचे ज्ञान, 50 गुण आहेत, 50 प्रश्न आहेत, 110 गुण आहेत. म्हणजेच या परीक्षेमधला टर्निंग किंवा जे गुणवत्ता बदलणारा जो विषय आहे तो आहे प्रोफेशनल नॉलेज. त्यासाठी तुम्हाला तुमचे जे ITIमध्ये जे जे शिकला आहे त्याच्यामध्ये जे जे ऑब्जेक्टिव्ज आहेत ते देखील तुम्ही पाहू शकता. तसेच इतर जे पुस्तकं आहेत बाजारामध्ये ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर general aptitude, reasoning, quantitative aptitude, Marathi language ह्या सर्वांना जे 20, 10, 10 अशा प्रकारे 40 गुण आहेत आणि एकूण 150 गुण यामध्ये होत असतात. आता तांत्रिक विषयातील जे ज्ञान आहे 50 प्रश्न आहेत आणि 110 गुण आहेत. आता याचे जे स्वरूप आहे याच्याबद्दल अजून काही समजलेलं नाही, कारण 50 प्रश्नांना 110 गुण कशा प्रकारे आहेत हे पुढे जाऊन आपल्याला पुढील काळामध्ये समजेलच. आणि याच्यासाठी 1/4 इतकं तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे परीक्षेमध्ये. तर पुढे आपण पाहूयात नक्की तुम्हाला अर्ज करायचा आहे कुठं. mahadiscom.in या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करायचा आहे. तसेच तुम्हाला परीक्षेला शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 250 रुपये प्लस GST आणि बाकी जे सर्व जे आहेत त्यांना 125 प्लस GST इतकं तुम्हाला परीक्षेसाठी शुल्क असेल. त्यानंतर जे तुमचे प्रतीक्षा यादीसुद्धा असते, जे मेरिट आहेत किंवा मेरिटच्या पुढं जे मेरिट लिस्टच्या जवळ जे राहिले असतील त्यांची प्रतीक्षा यादी देखील तयार केली जाईल आणि त्याच्यानुसार तुम्हाला 12वी बंधमतातील SSC उत्तीर्ण झाल्यानंतर असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुम्हाला 10वीनंतर 12वी तुमचं पूर्ण होणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ITI केला असला पाहिजे, तरच तुम्हाला ही परीक्षा देता येईल आणि त्या अन्यथा तुम्हाला ही परीक्षा देता येणार नाही. तर मित्रांनो, ज्या उमेदवारांना ज्या आपल्या वायरमन आहेत आत्ता त्यांना महावितरणमध्ये विद्युत सहाय्यक या पदासाठी अर्ज करायचा आहे, त्यांना एक सुवर्णसंधी आहे. आणि विद्युत सहाय्यकवरती तुम्ही 3 वर्षे काम केल्यानंतर तुम्ही तंत्रज्ञ होणार आहात आणि यासाठी तुम्हाला फक्त अर्ज करून उपयोग नाही. आता मी एवढं वर्ष काम केलेलं आहे, एवढं वर्ष कंत्राटी आहे असा विचार करणं चुकीचं आहे. तुम्हाला याच्यासाठी अभ्यास करावा लागेल आणि अभ्यास करून तुम्हाला हे पास व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही विद्युत सहाय्यक या पदासाठी पास होऊ शकता. तर मित्रांनो, हीच आहे माहिती. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादितमध्ये आपल्याला 5347 जागांसाठी पदभरती जाहिरात पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपल्या वायरमन मित्रांनो, तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अधिक काही माहिती किंवा याच्याबद्दल लेक्चर्स हवे असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.